उत्कृष्ट पशुपालक आणि स्वच्छ सुंदर गोठा अभियानाचा आदर्श राज्याने घ्यावा – पालकमंत्री आबिटकर. जिल्हा स्तरावर एकेचाळीस, एकतीस आणि एकवीस हजारांचे तर तालुका स्तरावर एकवीस, पंधरा आणि दहा हजारांचे बक्षीस. आदर्श गोठा अभियानाच्या धर्तीवर स्वच्छ सुंदर घर अभियान राबवणार.
कोल्हापूर जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या उत्कृष्ट पशुपालक स्वच्छ व सुंदर गोठा अभियानाचा आदर्श संपूर्ण राज्याने घ्यावा, असे प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले. दूध उत्पादन वाढ व स्वच्छ दूध निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी पालकमंत्री आबिटकर यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषदेच्या वतीने राबवलेल्या या अभियानाचा शुभारंभ व आदर्श गोठा पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस चे वितरण सर्किट हाऊस येथील राजर्षी शाहू सभागृहात त्यांच्या हस्ते पार पडले. जिल्हा स्तरावर अनुक्रमे एक्केचाळीस, एकतीस व एकवीस हजारांचे तर तालुका स्तरावर एकवीस, पंधरा व दहा हजारांचे रोख बक्षीस आणि सर्व सहभागींना प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. आदर्श गोठा अभियानाच्या धर्तीवर स्वच्छ सुंदर घर अभियान राबवण्याचीही घोषणा त्यांनी केली. लंपी रोगाच्या प्रादुर्भावावर नियंत्रण, जिल्ह्यातील प्रगतशील शेतकऱ्यांसाठी परराज्यातील अभ्यास दौरे तसेच हेक्टरी एकशे पंचवीस टन ऊस लागवड अभियान अशा विविध उपक्रमांची माहितीही त्यांनी दिली. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या कामाचे त्यांनी विशेष कौतुक केले. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी जिल्हा परिषदेच्या वतीने राबवलेल्या लंपी रोग प्रतिबंधक लसीकरण, जळीतग्रस्त जनावरांना दिलेले अनुदान तसेच रोख पारितोषिकाची तरतूद करणारे कोल्हापूर जिल्हा परिषदेचे स्वच्छ सुंदर गोठा अभियान हे राज्यातील एकमेव उदाहरण असल्याचे सांगितले. जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रमोद बाबर यांनी या अभियानामुळे युवकांना दूध व्यवसायाकडे प्रोत्साहन मिळून गोठ्यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि दर्जेदार दूध निर्मिती साध्य होईल असे सांगितले. यावेळी आदर्श गोठा पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस चे विजेते म्हणून सुमित मारुती पोवार, वाघापूर भुदरगड, पांडुरंग आनंदा नाईकवाडे, पंडेवाडी राधानगरी, आनंदा शिवाजी देसाई, तेरणी गडहिंग्लज, कृष्णा ईश्वर पाटील, ढोलगरवाडी चंदगड, मायाप्पा देवल चिगरे, टाकळीवाडी शिरोळ, धनाजी बबन पाटील, धुयेवाडी करवीर, संदीप एकनाथ पोवार, सिद्धनेर्ली कागल, शिवाजी शामराव वंडिगेकर, कातळेवाडी शाहूवाडी, यशवंत कृष्णा पाटील, मांडुकली गगनबावडा, निलेश शशिकांत फाटक, जंगमवाडी हातकणंगले, नानासो दत्तात्रय पाटील, वाघवे पन्हाळा आणि लता उत्तम रेडेकर, पेद्रेवाडी आजरा यांचा सन्मान करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.